Love you Nani.
I love you Babu, I love you.
बघा मला रोहित पैसे किती देतो रोहित. दाखव.
घ्या की, हेच घेऊन टाका, मी दुसरं घेतो.
बहीण आहे. हे का हो का नवीन फोन घेतलाय माझ्यासाठी. कुठला आहे रे?
IPhone fifty.
बघा आयफोन फिफ्टीन आहे. कुठे गेलो तू?
नमस्कार सर्वांना. तर चला आता निघणार आहे. हे माझं मामाचं लहान मामाने घर बांधलेलं आहे. तर माझ्या बाबांनी म्हणजे नानाने वेगळं बांधलेलं, त्यांनी पाडून हे घर बांधलेलं आहे. आमचं सामान इथं तिथं पडून राहायचं. आता आजी माझी लई खूप दुःख होणार आहे, दुखी. तर हे मामाचं घर आहे.
चला आता निघण्याची वेळ आलेली आहे. पॅकिंग झालेत, लाईट तर गेली आहे. हवा कशी बाहेर मामाच्या घरी पॅकिंग करायला लागलेत. पंडित पंडित आहे पंडित मामाच्या. गरमी व्हायला लागली खूप. चला.
कतरी वाजले?
माझी मावशी बाई रडायला लागली नुसती. मावशी माझी खूप दिवस झालं येऊन चष्मा घालायला लागली हो का. आईची मै मोठी बहीण आहे सक्की माझी मावशी. आता पिल्लू दहा बारा दिवस झाले येऊन, खूप वाईट वाटतंय माझ्या मावशीला. आमची आजी कुठे गेली काय माहिती. आता जाणार, आता घेऊन चाललोय. पॅकिंग बघा
बहुत कोई भी सिचुएशन में काम आ सकता है वो.
आज चाललंय इथं. मावशीने काय दिलंय तुम्हाला दाखवते, तिथं गेल्यावर खोलते.
Surprise surprise.
पिल्लू बघा काय म्हणते, सरप्राईज सरप्राईज. चला आता न येणारा वेळ आहे, आता तुम्हाला भेटवते. सचिन इकडे थोडं घर काय दिसेना, आपण ऊन लय आहे. तर बघा सचिनला सोडून चालले आता. कर म्हणा मावशी सकाळपासून रडायला लागले माझी, आहे ना सचिन?
हम्म.
आठवण येणार ना? बघा सचिनला आता सगळ्याला भेटवते. ठीक आहे. हिरवगार कसं दिसतंय छान. इकडं पाठीमागे हा हा
ये इकडे ये. ये ना.
गाडी आने वाली है. बघा गाई
गाडीवाला आले तो ऑटोवाला आलाय.
मैं चप्पल कहाँ गई अंदर?
हे बघा गाय.
ये या.
साइड इधर है तेरी, धो के रख दी, देख दी इधर रख दी. हाँ
गायो.
इधर जा ले.
यहाँ
चला सगळ्याला भेटवते आता हळूहळू.
आकाश, हे आकाश झोपेत उठलाय आकाश. हो का आकाश आहे हे तर माझे
दिशीना तोंड.
हे गाढवावर उभं. हे बघा भाऊ माझा आकाश उठलाय आता, ड्युटीवर न आलेलं झोपलेलं ना त्यामुळं. आता सचिनला भेटला आकाश. हाय लवकरच भेटणार आकाश.
हाय,
लवतोळा दिल्लीला लवकर फिरायला येणार.
दिल्लीला भेटू आता.
हे तर बघा माझी बहीण
रेश्मा.
रेश्मा. हे तर माझी ह्या जावा जावा सख्या आहेत, मोठी आई आणि ही माझी चुलती. आता कधी भेटणार काय माहित. मिठू बहीण माझी.
चिल्लर चिल्लर.
बघा मला रोहित पैसे किती देतो. रोहित दाखव.
हे बाप, नाही नाही नाही, तुमचे पैसे तुम्हाला देत आहे आम्ही.
हे बघा रोहित मला, बघा रोहित पैसे किती देतोय मला. बघा रोहित किती आहे. अरे पाच नाही हजार द्यायचं, दहा हजार द्यायचं मला. कसं असतोय. तर बघा माझी मोठी आई, ठीक आहे, ही काकू आई,
पूरा मुंह वाइट कर
छोटी आहे.
हा ही बहीण मागची. तिकडे बघा वहिनी बसल्या बाळाला हलवत, छोट बाळ आहे गुड्डू.
युट्यूबवर.
चला आता वेळ आली जायची म्हणून शेवटचा व्हिडिओ हितला बनवते. आता कधी भेटीन काय माहित. काकी आठवण येणार का नाही माझी?
हं. हा येणार की बाई,
माझ्या काकीचा आवाज आहे का? काकी माझी आठवण येणार का नाही?
येणार की.
मोठी आई तुला आठवण येणार का नाही माझी? माझ्या मोठ्या आईचं आवाजच निघणं झाला, काय करणार सांगा. हो का बसले, खूप लाड दिलं बरं का.
आज गाड़ी आने वाली है गाड़ी.
सतरा अठरा वीस वर्षानंतर आली, लहान होती. आकाश बसलाय नुसता मोबाईल खेळतोय, नुसता मोबाईल खेळतोय. हे आकाश मला एक आय बघितलं का आई?
मोबाईल खेळला, रील्स एडिट करायलो मी.
ए आकाश मला एक आयफोन घेऊन दे की.
या की हेच घेऊन टाका, मी दुसरं घेतो.
बहीण आहे हे का, हो का नवीन फोन घेतलाय माझ्यासाठी. कुठला आहे रे?
आयफोन फिफ्टी
बघा आयफोन फिफ्टीन आहे. कुठे गेलं तुझं?
फिफ्टी फिफ्टी अरे फिफ्टीन मम्मी का फिफ्टी
तर फिफ्टी आहे क्या? तर फिफ्टीन ही तो बोली थी पहिले वन फाय वन फाय.
फिफ्टी बोला.
अच्छा चला फिफ्टी बोला, फिफ्टी असू
फिफ्टी बोला.
कितना छोटूसा है.
या फिफ्टीन, तर मला घेणार आहे आयफोन. देणार ना आकाश?
हा घेऊन जावा ना.
हा बघा माझ्यासाठी घेतलाय. कधी घेतला आकाश
पंधरा दिवस झाला आता, तुम्ही आल्यावरच घेतलो.
माझ्यासाठी?
हा
बघा गिफ्ट देतोय मला.
ए बाई ले, ते माझ्या मुलाला इथं काय फोडा झाला इथं.
गरमी औषध सोनूला नातू.
हं.
हा
म्हणे देते होती ना.
ॲलर्जी हो गई
उद्या म्हण इथं इथं टिपका पडलाय बघा मुलाला. इथं इथं
माझ्या काकीला आहे का? हा काकी काय
काय इथं फोडा आलेला फोडा.
माझी काकी म्हणते सोनूला ती गरमी उष्णता इकडची तिकडची प्रॉब्लेम आलाय ना, तर सोनू दिखा दो.
नहीं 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 बाबा ना ना.
हे बघा, अरे मामा के साथ बैठा है ना यार, बात तो कर ले.
सोनू चॉकलेट बॉय, चॉकलेट बॉय सोनू.
चॉकलेट बॉय खूप प्रेम दिलं मला बरं का, वीस वर्षानंतर आली. ए मिठू काय बोलणार? बघा मिठू मा घे सोड.
कहाँ से आते हैं लोग?
रेश्मा नाही बोलत आता.
इनको दिखाओ, इनको ये दिल्ली से आए.
दिल्ली से. हे देखो, हे कोण आहे? हे पण भावच आहे. काय नाव? रोहित. रोहित.
ओरिजिनल रुपा का नवरा.
ये चायपत्ती वाला है.
तू पण लाव.
चायपत्तीवाले भाव आलेत बघा, माझे चायपत्तीवाले आलेत.
देख.
आता माझी काकी मोठी आई घेणार आता.
इधर
हा, हे पकड पिलू.
लय जुनी चहापत्ती घेऊन वाचत होते.
हे बघा, उठला झोपेत ना. पूजा, माझ्या बहिणीला पण भेटा, ठीक आहे. ए ए गुंड्या
आम्हाला.
बघा, हे उठलाय झोपेतून उठलाय. हे चिकू, चिकू नाव आहे चिकू. हे बघा बाबा आलेत विकायला. काय विकता बाबा? चायपत्ती.
चापत्ती हा.
हा, चायपत्ती विकतात. अच्छा, उधार विकता वे?
हा, उधारी झालं दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे पंच्याहत्तर. अगरबत्ती आहे वे? किती रुपयाची?
साठ रुपयाचं.
अच्छा, शंभर रुपये. काय किती लिहिले? फेमस होणार बघा, चायपत्ती विकले व्हायरल.
बाबा व्हायरल आता.
बाबाची चायपत्ती लई विकणार आता.
व्हायरल व्हायरल.
कॉमेडी व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्हाला सांगते मी, कॉमेडी व्हिडिओ बनवणार आहे का किंग आहे. खूप छान छान व्हिडिओ आहेत इंस्टाग्रामला, ठीक आहे. माझा भाव आहे, तुम्हाला बघायचं असेल तर काय रे तुझ्या आयडीचं नाव? अक्की
अक्की अठ्ठावीस एकोणतीस.
अक्की अठ्ठावीस एकोणतीस ह्या आय डीवर मी जाऊन तुम्हाला लिंक शेअर करेन. ज्याला नाही भेटली त्यांना, म्हणजे I D इन्स्टावर नाही भेटली तर मी माझ्या कम्युनिटी पोस्टला पोस्ट करीन लिंक, तर तुम्ही नक्की बघा. खूप कॉमेडी, मी इतकी हसली ती मी फॉलो नव्हतं केलं.
पुतला पुतला.
हा लय केले. बघा माझी आई काय घेऊन आली, माझ्या मोठी आई घेऊन आली अगरबत्ती.
को दिया था वो नहीं दिया ना.
बघितलं का? अगरबत्ती घेऊन आली. तर चला, अक्की तीनशे अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस आकाशचं.
अठ्ठावीस एकोणतीस. Twenty eight twenty nine.
हा हो का,
जाओ घर जाओ. वो
तोंड बंद. हे का काकीचा गळा दाबते मी. तर आकाशचं म्हणजे तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघा. मी आजपर्यंत कुणाचं प्रमोशन वगैरे करत नाही, भाव आहे आणि खूप छान व्हिडिओ बनवतो, मी स्वतः बघितलेला आहे. तर आकाशची मी कम्युनिटी पोस्टला लिंक देईन, पहिले कॉमेडी व्हिडिओ बघा, नंतर फॉलो नक्कीच करा, ठीक आहे. हा ना आकाश, डेली व्हिडिओ टाकणार ना इंस्टाला?
ओके. हो डेली. हा हो.
बघा तुम्ही फॉलो करून बघा नक्कीच. तर चला, सोनू काय करतोय?
कुछ नहीं.
बेटा माझी आई जाऊन तिकडे बसली मोठी आहे हो का.
खुर्चीवर
आता मस्ती खीर खाल्लंय आमच्या आजी. इथं बघा घर तर खूप छान छान बांधलेले आहे. हे बघा वर चाललेलं आहे काम, पण आता
अरे मत दो.
अरे बहुत खतरनाक इंसान है, इसको मत दो भाई.
खूप बिझी होती त्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही.
क्या है?
नेक्स्ट बार पुढच्या वर्षी येईन, सगळं दाखवते.
ये लो चॉकलेट खा लो.
हे बघा काकाचं, माझं दुसऱ्या काकाचं घर
मेरे पैसे हो गए अभी.
मेरे पैसे.
दाखवते. पूजा इकडे या पूजा. माझ्या मावशीने कडीपत्ता किती आणलाय माझ्यासाठी, एक क्विंटल.
ती बघा.
वो काही सुका घेतोय चालत काही.
माझ्या वहिनीला भेटा, माझ्यापेक्षा लहान आहे भाव, माधुरी. ठीक आहे, माधुरी नाव, दोन मुलं आहेत हा. तर लय पहिल्यांदा भेटली बरं का. तर गुड्डूला बघून असं वाटलं पण नाही, लाडानं म्हणते बरं का गुड्डी म्हणून, गुड्डू मी म्हणते, कुणी माधुरी म्हणतात, तसं काय नाही. पहिल्यांदा भेटली मी, ओळख ना पाळख.
अभी जाना है ना, अभी तो तीन जगह स्टेशन चेंज करना है, फिर जाके चुपचाप पुणे पुणे पे जाके चुपचाप बैठ जाना है, फिर दस बजे आएगी.
तर मला ताई बरी आहेस ना म्हणल्यावर इतकं मी म्हणते कोण आहे, पण म्हटलं की प्रेमचीच वाईफ आहे. ठीक आहे, वहिनी आहे, माझ्यापेक्षा लहान आहे. ठीक आहे, तर सगळ्याला भेटवते तुम्हाला. चला पूजाला भेटू आपण.
पैसा दिए तो पप्पी देगी क्या?
हे आकाश साईड लाईट नाही.
व्हिडिओ करण्याचे.
हे बघा पूजा अंधारात. ती एवढी गोरी, फिल्टर नाही ग, तू एवढी गोरी आहे त्यामुळे तिला वाटतं की माझं लय पांढरं शुभ्र तोंड दिसतंय, बंद कर म्हणते. ती गोरी जेवढी आहे बघा, मोबाईल बघते पूजा. हे तर बघा आमच्या आजीचा फोटो लावलाय, आजो आजी आजोबाचं घर. आतली रूम वेगळी आहे. हे बघा पूजा हाय कर.
अमीरी आ गई, अमीरी.
तर पूजाला पण भेटला ना, आता जाऊया.
हाय.
आता पूजाला भेटला, सगळं झालं. आता मावशी खूप रडायला लागले. हां, टाईम आहे अजून, मोठी आहे काहीतरी म्हणते. दहा वाजले नाही तर आपली अकरा वाजून किती चाळीस मिनिटाला गाडी आहे सोलापूरवरून. ठीक आहे, चला पूजा आठवण काढणार ना पूजा?
बाय. हा काय नाही.
ती लई गोरी आहे स्वतःला म्हणून कॅमेऱ्यात म्हणते मी पांढरी लई दिसते, बंद कर बंद कर. तर काय करू, ती गोरी आहे, ती दिसणारच का नाही. सागर कुठं आहे?
झोपलाय.
सागर झोपलाय. आकाश, सागर आणि पूजा. पिलू पप हा हा सेम सेम.
सेम सेम.
हो का, काकीने कपडे घेतोय पिल्लूला, गायूला सेम टू सेम.
सबका सेम है आज.
पळाली बघा, सगळी बसलेत.
पोते हैं.
परपोते परपोते.
पर पोते हमारा नानी है जा रही घर में.
बघा माझी नानी,
हमारी पर नानी है ये.
बघा पर नानी इधर आ जाना, नानी के पास बैठ के बताएगी तभी पता चलेगा ना.
हमारी मम्मी की मम्मी की मम्मी.
उधर आने ना.
हाँ पर नानी है
मम्मी की मम्मी की मम्मी,
नानी की नानी, नानी की मम्मी.
पर हमारी.
नानी के नानी, मम्मी का मम्मी.
हा आमच्या मावशीला आणि नानीसाठी आम्ही आलोय.
देखो कितनी जवान है. मौसी नानी बोल रहे.
काय बोल रे? हे बघा नानी, आमची आजी.
मौसी नानी बोलते हैं. देखो कितनी जवान है हमारी पर नानी.
बघा काय म्हणते पिलू, किती जवान आहे आमची आजी.
हम्म.
अजून आम्हाला जेवण बनवून देते, एवढी जवान आहे आमची आजी.
हाँ, पर नानी अभी भी चलती है ऐसा.
आमचे बाबा एक्सपायर झालेत अचानक.
नानी कुछ बोलो नानी.
हा नाणे ते.
नानी aloe vera, aloe vera.
हा आलो बरं.
I love I love you बोले का sir?
Aloe vera, aloe vera.
I love you नानी.
हा I love you Babu.
I love you Babu.
हा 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 sir, I love you to बोलेला.
नानी I love you बोलो, I love you too.
I love you.
I love I love you too बोलो.
आजा आजी बघा, I love you to राणी.
काय करता?
आणि म्हणून सोन्या तू बोल रे तेरे काय.
चष्मा चष्मा.
चष्मा बोला, चष्मा.
हा चस हा चष्मा.
चष्मा.
पंडित उभा राहिलेत मावशी.
तीन मतरी कना एक तो हैराण एरी बाळ खती जास चालन जाऊ
हं? काय म्हणा तोडू का त्या कढीपत्त्याला? कढीपत्त्याला लय आणलंय मावशी.
शे फरका नाक
<laughs> टट्टी के बाल देख सकते हैं आप लोग.
ल्या जा ए पिलू, जा कढीपत्ता ले क्या ओ नानी ने रखा है वो तोड.
कतीला
तर चला, तुम्ही सर्वांना भेटला. काय माझे चुलते आहेत मोठे, ते कामाला गेलेत आणि गुलाब काका आहे ते पण कामाला गेलेत. तर गायू किती आनंद आहे बघा. सचिन बसलेला आहे, सर्वांबरोबर बोलते आहे मी इथं आणि सर्व गाई बघा कशी पा करते. तर रोहित आहे हा मग माझा भाव आहे. तर मम्मी पप्पाला दाखवतोय गायू मला किती प्रेम करते बघा म्हणून. गायूचे पण नखरे बघा की नाना नानीला दाखवण्यासाठी.
इकडे बघा, आमच्या मावशीने आमच्यासाठी कढीपत्ता आणलेला आहे.
हो गंधाबाई.
वा, कढीपत्ता.
<laughs> नानी ने पहले ही कहना था.
आपलं खूप म्हणजे आईची जी माया आहे ना आईच्या घरची, ती खूप वेगळी असते. मावशी म्हणजे एक आईचंच प्रेम देते, ठीक आहे. माझी नानी आहे जवळ, माझी मावशी आहे. माझ्या मावशीला मुलगी नाही, माझी मावशी इतकी दुःखी झाली, म्हणजे मीच त्यांची मुलगी आहे असं. खूप आनंद झाला माझ्या मावशीला आली तर. तर बघा माझी मोठी आई पण आली आणि इथं बघा एक मावशी उभा राहिली आहे इथं, हो का. ती म्हणते जयू काय घेऊन चालली आहेस? तर मी कढीपत्ता तर घेऊन जा, देशी कढीपत्ता मला इथं तोडून द्यायला लागले सर्व. आणि मग मावशी मी म्हटलं ठीक आहे. तर बघा खिडकीमधून बोलते, खूप सारं प्रेम भेटलं बरं का इथं, खूप सारं. तर कढीपत्ता घेऊन चाललेली आहे. बघू आता पुढचा प्रवास, तुम्ही पण पुढच्या वर्षी नक्कीच येईन, त्यावेळी मग भेटू. बघू आता कधी यायचं होतंय सोलापूरला, तुमच्या आशीर्वादाने लवकरच येईन. तर लई मजा केली बरं का. पूजे साहेबांना जर टाईम असला ना खूप केली असती मज्जा. काय करायचं, काय ना काय माझ्या मागं असतंच. तर चला आता लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते.